फार वेळपासून बसलेलो आहे, परंतु मनामध्ये एक भीती आहे की हे वारकरी संप्रदायाचे सर्व ज्येष्ठ लोक समोर बसलेले, ज्यांनी आयुष्यभर कोणत्याही भागात असेल, कोणत्याही क्षेत्रात असेल, जाऊन प्रत्येक ठिकाणी कधी सप्ताहामध्ये सहभाग घेतला असेल, कधी दिंडीमध्ये सहभाग घेतला असेल, कधी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये जाऊन सहभाग घेतला असेल, आणि ज्यांचं काम दरवेळेस समाज प्रबोधन करणं आहे, त्यांच्यासमोर बोलणं फार अवघड आहे. एखादं वाक्य जरी चुकून आमच्यासारख्या तोंडातून निघलं तर त्याचं काय होतंय ते आपण गेल्या विधानसभेला पाहिलेलं आहे. म्हणून विठ्ठल महाराज, तुम्ही मला इथं बोलून माझी खरं तर अडचण केलेली. आता माझ्यासारखा माणूस हे संप्रदायावर बोलणं हे थोडंसं अवघडल्यासारखं वाटायला लागलं. म्हणून विखे पाटलांनी सर्व सांगितलं आणि त्यांनी जे सांगितलं तेच माझं मत आहे असं समजून चला. पाटील साहेब, एक लक्षात ठेवा, हे जे वारकरी संप्रदायामधले लोक आहेत ना, यांना मी बगल डिग्रीचा डॉक्टर म्हणतो. यांचं डॉक्टरची पद्धत वेगळी. माथ्यावर बुक्का लावला, डोक्यात टोपी किंवा फेटा घातला, तो ऑटोमॅटिक डॉक्टर झाला समजा. एकमेव त्यांची डिग्री आहे, एकच विषय आहे, विठ्ठलाचं नामस्मरण करणं, संपला आपला विषय. मी कधी कधी हे सगळं करताना पाहतो समाजामध्ये, तुम्ही एवढे जे सर्व लोक आहेत ना, हे मोबाईल पाहतो ना आपण, मोबाईल मधले नेटवर्क तुम्ही आहात. देवाचं आणि आमचं डायरेक्ट नातं जोडायचं काम नेटवर्क म्हणून तुम्ही करताय, म्हणून तुमचं सर्वात मोठा आभार आहे. मोबाईलमध्ये नेटवर्क नसलं तर काय होईल? कुणाशीच कुणाशी संपर्क साधला जाणार. आणि हे महत्वाचं काम तुम्ही लोक करताय. अहो, तुमच्यासारख्यांचं नेटवर्क स्ट्रॉंग होतं म्हणून आम्ही सत्तेमध्ये आलो, हे काही विसरता कामा नये. कोणी किती काम केलं, कोणी काय केलं, परंतु वारकरी संप्रदायाची ताकद एक ठिकाणी आल्यानंतर काय चमत्कार घडतो ना, हे त्या सगळ्या भागातल्या लोकांना एकदा विचारा. वारकरी संप्रदाय एक झाला म्हणजे झाला, मग महायुतीची सत्ता आली, मग कुणी आणली, काय आणली, त्यापेक्षा वारकऱ्यांनी आणली हे महत्वाचं आहे.
आणि ते आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना कळत होतं. नावं एकनाथ असल्यामुळे ते मोटरसायकलीवर तुमच्या सगळ्या त्या दिंडीमध्ये मोटरसायकलीवर फिरत होते. महाराष्ट्रातला पहिला मुख्यमंत्री असेल असं मोटरसायकलीवर पाहणी करणार. विठ्ठलराव माझ्याकडे आले, म्हणे साहेब आमचं संमेलन आहे, तुम्ही या. आता मी नवीन नवीन खात्याचा मंत्री झालो, मला माहित नाही कुठं द्यायचं कुठं घ्यायचं. माझ्याकडे त्यांनी प्रपोजल दिलं, विखे साहेब या संमेलनाला तुम्ही आर्थिक मदत केली पाहिजे. आता मी विचार केला, सामाजिक न्याय खातं माझं आणि संप्रदायाला मदत करायची, हे थोडंसं गणित काहीतरी वेगळं दिसायला लागलं. माझ्या अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की साहेब आपण देतो ते वेगळ्या ठिकाणी देतो, या ठिकाणी मदत देणे योग्य नाही. मी तर शानपणा तू शिकवू नको, जी खुर्ची मिळाली ती वारकऱ्यामुळे मिळाली हे विसरू नको. म्हणून सगळे रूल बाजूला, सगळे कायदे बाजूला, 25 लाखाची मदत ताबडतोबीने मी या संमेलनाला ताबडतोब घोषित केली. मला वाटतं सोमवारी त्यांना मिळेल तो. विठ्ठल पाटील तुम्ही घाबरू नका, सांगू नका, कधी चिंता करायची नाही. आमचं सरकार असं आहे ना, चिंताच करत नाही. लाडक्या बहिणीचं काय झालं, लोक किती बोलू द्या, आमच्या बहिणी खुश आहेत का नाही? सगळ्या खुश आहेत. चिंता करून कधी चालायचं नाही. अरे जे तुझं होतं काय ते तू घेऊन जाणार आहेस, म्हणून जे तुझ्याकडे आहे ते इतरांना द्यायची दानत असली पाहिजे, हे समजणाऱ्यापैकी आम्ही आहोत. म्हणून बहिणीनं तुम्ही सुद्धा चिंतन करू नका, कधी तुमचे पैसे बंद होणार नाही. मी 25 लाख रुपये दिले, तातडीने देऊन टाकले. आल्यानंतर मी पाहतो तर एकाने सांगितलं की साहेब तुम्ही दिंड्यांना सर्वांना 20-20 हजार रुपये दिलेले आहेत, एवढ्या दिंड्या झाल्या आणि एवढ्या बाकी आहेत, 4-5 बाकी आहेत, त्यांना दिलं तर बरं होईल ना. संजय शिरसाटकडे मागताना मोठं मागत जा, बिंदास मागत जा, पैसे द्यायला आम्ही कमी करत नाही, किती कट लागू दे, तुमच्या सर्व दिंड्याला आम्ही पैसे देऊ. अरे तुम्ही लोक जे आहात ना, खऱ्या अर्थानं संस्कृती जिवंत ठेवणारे, जिवंत ठेवून त्याला चालवणारे लोक आहात. मी आता जे पाहिलं, विठ्ठलरावाची पत्नी कॅन्सरने गेली तरी त्यांनी त्याचा पिंड सोडलेला नाही. एवढा त्याग करणारे तुम्ही लोक आहात आणि तुमच्यासाठी देताना आम्ही हात आकडता घ्यायचा, हे कधी शक्य होणार आहे? हे कधीच शक्य होणार नाही. हे आमच्याकडून हे पाप सुद्धा होणार नाही.
या माय माऊल्या कुठून आल्यात, कुठून आल्यात, सगळीकडे येतो. आम्ही जेव्हा दिंड्या पाहतो, दिंड्यामधले ते सर्व पुरुष मंडळी असतील, स्त्री असतील, लहान मुलं असतील, जेव्हा पायी पायी जातात ना, तर आम्ही फक्त मनातल्या मनात विचार करतो, गाडीतला एसी जर 10 मिनिटं बंद झाला तर आम्हाला कसं तरी होतं. आणि हे वारकरी हजारो किलोमीटर पायी पायी जातात, पायात कुणाच्या चप्पल नसते, कुणाच्या डोक्यावर गाठोडं, पायात चप्पल नाही, तरी ती जात असते, ती माय माऊली जात असते, तो माणूस जात असतो, विठ्ठल नामाचा स्मरण करतात. अरे इतका भाग्य त्यांच्या नशिबी आहे. आम्ही जर 5 किलोमीटर जरी चाललो ना, दुसऱ्या दिवशी आम्ही हॉस्पिटलला असतो. ही आमची अवस्था आहे. मग जी संस्कृती जपायचा प्रयत्न करताय, ज्या संस्कृतीला ते एक ठेवा म्हणून पाहताय प्रत्येकाच्या ठिकाणी, कुठेही सप्ताहामध्ये आम्ही राजकीय लोक आहोत, वर्षभरामध्ये जवळपास 365 दिवस जे असतात ना, त्यातले 200 दिवस मी सप्ताहामध्ये असतो. ते यासाठी की मी पाहत असतो माझ्या मतदारसंघामध्ये बजाजनगरला पाहतो मी, आजही सप्ताह चालू असतो. मी पाहत असतो की लोक आता त्या धार्मिकतेकडे चाललेले आहेत. तुम्ही किती कमवलं यापेक्षा तुम्ही किती जमवलंय, तुमच्याकडं पुण्याची साठा किती आहे हा आज पाहिला जातो. उगाच नाही वारकरी संप्रदायाच्या लोक जातात, ज्या दिंड्या निघतायत, पहिले कमी वाटायच्या, आज पाय ठेवायला जागा नाही एवढे जे काही समुदाय सुरू झालेला आहे, लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत. खरं तर तुमचा मी मनापासून आभार मानतो की तुम्ही ही संस्कृती टिकवून ठेवताय. मी याच्यातला ज्ञानी नाही, परंतु एकच माझ्याकडे लक्षात येत आहे, हे लोक आपल्या समाजासाठी आपलं तन मन धन सोडून प्रत्येक ठिकाणी जाऊन ज्या टायमाला प्रबोधन करतात त्या टायमाला खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसाशी त्यांचा असलेला संबंध इतक्या चांगल्या पद्धतीने जपतात. मला तुमचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं. आज हे 13वं संमेलन या ठिकाणी होत असताना नाशस्ती आहे, अनेक जण तिकडे त्या ठिकाणी गेलेले आहेत. तरी मी विठ्ठल पाटलांना सांगेन, यापुढे कोणत्याही अशा या धार्मिक कार्यक्रमामध्ये हे सरकार, विखे साहेब असतील, आम्ही असो, हे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमचं धर्म टिकला तर आम्ही टिकू. राजसत्ता आणि धर्मसत्ता हे कधीतरी एकत्रित आले पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे. जर राज्यसत्ता जर कोणी जर म्हणत असेल की आम्ही हुकुमशाही पद्धतीवर चालू शकतो, तर ते कधी होणार नाही, जो पण धर्मसत्ता त्यांच्याबरोबर जोडल्या जाणार नाही. म्हणून धर्मसत्ता कधीही राजसत्तेबरोबर असते आणि राजसत्ता ही धर्मसत्तेबरोबर असली पाहिजे, हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. म्हणून आज आलेल्या विविध भागातून आलेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि पुढील वर्षी सुद्धा याच्यापेक्षा चांगला दरवेळेला ही गर्दी, दरवेळेला हे सर्व वारकरी, दरवेळेला हे सर्व भाविक एका ठिकाणी आणण्याचं काम आपण करावं. सरकार सर्व पद्धतीने आपल्याला मदत करेल. पुन्हा एकदा या ठिकाणी बोलून जो माझा मान सन्मान केला त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हरी.